वरिष्ठांचे आदेशान्वये पोलीस स्टेशन हद्दीत तडीपार हद्दपार इसमांवर नजर ठेवून ते मिळून आल्यास कार्यवाही चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन तर्फे करण्यात येते. पोलीस निरीक्षक श्री संदीप पाटील यांनी पोलीस स्टेशन हद्दीतील हद्दपार व गुन्हेगारांना चेक करण्याकामी पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार रवाना केले होते. त्या दरम्यान दिनांक चार आठ दोन हजार चोवीस रोजी पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना माहिती प्राप्त झाली की चाळीसगाव शहर तसेच जळगाव जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलेला इसम नामे जगदीश जगन्नाथ महाजन, राहणार नेताजी चौक, चाळीसगाव हा विना परवानगी चाळीसगाव शहरात फिरत आहे. तरी त्यास ताब्यात घेणेकामी पोलीस पथक पाठविले असता तो चाळीसगाव शहरातील वसंत डेअरी जवळ मिळून आला. त्यावेळी त्यास पोलीस उपनिरीक्षक योगेश माळी, पोलीस कॉन्स्टेबल पवन पाटील, रवींद्र बच्चे, गोपाल पाटील अशांनी ताब्यात घेतले असता हद्दपार इसम नामे जगदीश महाजन याने सदर ठिकाणी विनाकारण आरडाओरड व पोलिसांना अरेरावी करून पोलीस स्टाफ सोबत धक्काबुक्की व दमदाटी केली. त्यावेळी नमूद पोलीस स्टाफने त्यास पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन येथे आणून त्याच्यावर भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम एकशे बत्तीस, एकशे एकवीस ऑब्लिक एक, तीनशे एक्कावन्न ऑब्लिक तीन, तीनशे बावन्न सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकशे बेचाळीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्यात जगदीश महाजन यास अटक करण्यात आलेली आहे. शरीराविरुद्धचे व अंमली पदार्थ अवैध मार्गाने विक्री प्रकरणी गुन्हे दाखल आहेत. तन्वीर शेख यांचा report, Buland police times, Chalisgaon.